प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र मुक्ता आणि सागर एकमेकांशी बोलत असतात, कारण मिहीरचा फोन आलेला असतो की आज पार्टी आहे. त्यावर मुक्ताला मात्र पार्टी आवडत नाही, त्यामुळे ती तयार नसते. परंतु सागर म्हणतो ठीक आहे, मग बघा एखादी मुलगी जर मला तिथं पसंत केलं तर परत बोलू नका. तर मुक्ता हसून म्हणते हरकत नाही, तिसरं लग्न तयार करायला तुम्ही तयार राहा, मी पण इथे एक गेस्ट हाऊस सजवते. असं म्हणून दोघेही हसतात आणि मुक्ता पार्टीला जाण्यासाठी तयार होते. दुसरीकडे मात्र लकी आणि आरतीचं भेटणं हे वाढतच जात असतं. तेव्हा आरती मात्र त्याला प्रश्न विचारू लागते की तू आपल्या लग्नाबद्दल तुझ्या घरच्यांशी कधी बोलणार आहे? तर तेव्हा तो म्हणतो लवकरच बोलेल बाळा. तर त्यावरती पुढे बोलू लागते, काय आहे ना, आपण लग्नाआधीच्या सगळ्या मर्यादा आत्ताच ओलांडल्या आहे. तर त्यावर तो म्हणतो काळजी नको करू, मी लवकरच माझ्या घरच्यांशी बोलेल. असे म्हणून तो तिची समजूत काढत असतो. परंतु आता आरती मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेली असते, कारण आता लकी तिच्याशी लग्न करणार की नाही हा विचार ती सतत करू लागते. दुसरीकडे मात्र पार्टीमध्ये हर्ष आणि मिहिका आलेले असतात आणि हर्ष मात्र मिहिकाला जवळ घेतो, त्यामुळे मिहिका प्रचंड वैतागते आणि ती त्याला ओरडू लागते. तेवढ्यातच आता मिहीर हे सगळं बघत असतो आणि मिहीरकडे लक्ष जातात मिहिका लगेचच जो हात बाजूला सावरणार असते तो अजून आपल्या जवळ घेते आणि म्हणते की कशी दिसते आहे ही साडी मला, आणि साडीबद्दल thank you असं खूप प्रेमाने हर्षशी बोलू लागते. हे बघून मात्र मिहीर खूपच दुखावतो आणि तो अजूनच दारू प्यायला लागतो. परंतु मिहीरच्या दारू पिण्यावर आणि त्याच्या वागण्यावर मिहिकाला थोडीसुद्धा दया येत नाही, परंतु ती अजूनच त्याला त्रास देण्याचं काम करते आणि अजूनच हर्षच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. परंतु मिहीर खूपच दुखावलेला असतो आणि त्याचा फायदा मात्र हर्ष सुद्धा घेत असतो. हर्ष सुद्धा अजूनच मिहिकाला जवळ करत असतो आणि हे सगळं मिहीर तिथे बघत असतो. दुसरीकडे मात्र सागर आणि मुक्ता सुद्धा पार्टीमध्ये आलेले असतात. त्यांचं चांगल्या प्रकारे welcome केलं जातं. त्यानंतर मात्र आता सागरही त्यांचे आभार मानतो की तुम्ही एवढ्या आग्रहाने बोलवलं म्हणून आम्हाला येणं होतंच. दुसरीकडे मात्र आता मुक्ता आणि मिहिका एकमेकींना बघतात आणि दोघींना एकमेकींशी बोलण्याची इच्छा होते, पण भूतकाळ आठवल्यावर त्या दोघी तिथेच थांबतात आणि मिहिकाचं काही वागणं बदलत नाही. पुन्हा ती हर्षच्या जवळजवळ जाते. हे बघून आता मुक्ता आणि सागर पुन्हा दुखावतात. इकडे मात्र सागर तिला म्हणतो की तुम्ही जर आनंदी नसाल तर मी सुद्धा आनंदी नसेल, त्यामुळे तिला तुम्ही इथे इग्नोर करा. तर त्यावर मुक्ता सुद्धा होकार देते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता कोळ्यांच्या घरी मंगळागौर होत असते. मंगळागौर होताना मात्र खेळ खेळताना सावनी मुक्ताला म्हणू लागते, तू माझा संसार मोडलास. असं म्हणता म्हणता ती जोरातच खाली पडते आणि इंद्रा खूपच हसू लागते. इंद्रा तिला म्हणते, बापरे पडली ग ही. तर त्यावर सावनीला प्रचंड राग येतो आणि ती उठून उभी राहते आणि इंद्राला म्हणू लागते, आता बघा मी काय करते. इकडे स्वातीला पण हसू आवरत नाही. दुसरीकडे सावनी मात्र प्रॉपर्टीचे पेपर घेऊन येते आणि ती म्हणते, हे घर माझ्या मुलाच्या नावावर आहे, माझ्या मुलाच्या म्हणजे कळतं आहे ना, हे सगळं माझं आहे. असं ती अनेक बडबड करू लागते. तेव्हा मात्र आता मुक्ताचा प्रचंड संताप होतो आणि ती स्वतःचा संताप मात्र आवरू शकत नाही आणि सावनीच्या हातातले पेपर घेते आणि फाडून टाकते आणि तिच्या तोंडावर फेकते. हे बघून मात्र आता सावनी खूपच घाबरते. इकडे मात्र मुक्ता म्हणू लागते, सागर आपण सगळं आदित्यसाठी केलं होतं, पण ह्या बाईच्या डोक्यातच शिरत नाही. तिला असं वाटतं हे सगळं तिचंच आहे आणि हा तिचा खूप मोठा गैरसमज आहे. आई नावाच्या शब्दावर ही कलंक आहे, हिला आई म्हणजे काय हेच कळत नाही, असं ती तिला खूप सुनावते. मात्र आता पेपर फाडल्यामुळे सावनीचा सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. मालिकेच्या अशाच भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.